सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. चातुर्मास दरवर्षी धर्माने दिलेला हा व्रतस्थ जीवन जगण्याचा काळ. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत जे चार महिने होतात त्याला चातुर्मास असं म्हणतात. हा काळ दक्षिणायनामधला आहे, म्हणून देवांची रात्र म्हणजे दक्षिणायन आणि दिवस म्हणजे उत्तरायण. या एकादशीचे नावही असेच आहे. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे देवप्रबोधिनी एकादशी. या काळामध्ये व्रतस्थ राहून धर्मजागृती आपल्या मनामध्ये झाली पाहिजे की ज्याचा उद्देश मोक्षासाठी आहे. चातुर्मासामध्ये व्रतस्थ राहून काहीतरी नियम करावे असं महाभारतात सांगितलेलं आहे. अनेक जण ग्रंथ वाचन करतात, कुठला तरी एक नियम पाळतात, त्यासाठी अनेक व्रत सांगितलेले आहेत. हे व्रत फक्त स्त्रियांनीच करावे असं नाही, तर पुरुषांनाही करता येतात. अनेकांचा समज आहे की हे चातुर्मास फक्त स्त्रियांसाठी आहे, बायकांनीच हे व्रत करावे असं काही नाही. प्रत्येक मनुष्याने हे व्रत करावं आणि जर चातुर्मासामध्ये व्रत नाही केलं तर संवत्सराचे पाप लागेल असं सांगितलेलं आहे. संन्यासीसुद्धा चातुर्मासाचं व्रत पालन करतात. याबरोबरच जैन धर्मियांना सुद्धा चातुर्मास व्रत आहे. शैव, वैष्णव, दैवी, शाक्त हेही लोक अवश्य चातुर्मासाचं पालन करतात. मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे अहोरात्र जसजसे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसतसे काळाचे रूप बदलते. म्हणून संवत्सर फल वाचताना आपण ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा विचार करतो त्यावेळेला कालमान दिलेले आहे की किती वर्षांचा, किती युगाचा फरक त्यामध्ये आपल्या वर्षासोबत सांगितलेला आहे. हे आपण वर्षारंभाच्या दिवशी ज्या दिवशी पंचांग श्रवण करतो त्या दिवशी ब्रह्मदेवाच्या आयुष्याशी सर्व गणित लावून दिलेलं आहे. हे आपण अवश्य ऐकावं.
कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायनाला सुरुवात होते, म्हणजेच देवांची रात्र चालू होते. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी किंवा शयनी एकादशी असं म्हटलं जातं. त्या दिवशी देव देव झोपतात अशी कल्पना करायची आहे. कार्तिक शुद्ध एकादशीस देव जागृत होतात, याला देवप्रबोधिनी, देवोत्थानी असे नाव आहेत या एकादशीला. दक्षिणायन सहा महिन्याचे असल्यामुळे देवांची रात्रही तेवढीच असायला हवी, पण प्रबोधिनी एकादशीपर्यंत चारच मास पूर्ण होतात. याचा अर्थ असा, एक तृतीयांश रात्र शिल्लक राहते, तोच देव जागे होतात. आपणही प्रातःकाळी उठलं पाहिजे, हा संदेश यामधून आपल्याला मिळतो. स्नानसंध्या करण्यासाठी ज्यावेळेला आकाशामध्ये चांदण्या दिसतात तो काळ उत्तम, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो, त्या काळामध्ये करावं असं सांगितलेलं आहे. देवांचंही यामागचा सांगण्याचा उद्देश एक तृतीयांश रात्र बाकी ठेवतात, म्हणजे चार महिन्या सहा महिन्याच्या दक्षिणायनामध्ये चार महिन्यानंतर रात्र देवाची संपत्ती आणि देव जागृत होतात, हा त्यामागचा उद्देश आहे. नवसृष्टी निर्मिती होत असते, ब्रह्मदेवाचे ते कार्य आहे. विष्णू काय करतात? सृष्टीचं रक्षण करणारे आहेत, म्हणून चातुर्मासास विष्णू शयन करतात, त्यावेळेला ब्रह्मदेवाचं कार्य चालू असतं. विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करतात, अशी कल्पना देवशयनी एकादशीपासून करण्यास सांगितलेली आहे. आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू शयन करतात, तर कार्तिक शुद्ध एकादशीनंतर म्हणजे द्वादशीला विष्णू प्रबोधोत्सव, विष्णूंना जागृत करण्याचा, उठवण्याचा हा उत्सव साजरा करायला सांगितलेला आहे. देवाच्या निद्रा काळामध्ये असुर प्रबळ होतात. असुर म्हणजे वाईट विचार, म्हणून त्याचा त्रास आपल्याला धार्मिक कार्यामध्ये होत असतो. तो होऊ नये, त्यापासून आपले संरक्षण व्हावे याकरता चातुर्मास व्रत सर्वांनी अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे, अन्यथा त्याला संवत्सरोद्भव नामक असे पातक किंवा पाप लागते. या काळात पावसाळा असल्यामुळे धरणीचे रूपही बदललेले असते, सर्वत्र हिरवळ दिसते आपल्याला.
चातुर्मासामध्ये व्रतस्थ राहूनच सगळ्या गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. मानसिक रूप आपले शांत राहावे. देहातील पचनक्रिया या मंद असतात, त्यास अनुसरून प्रकृतीला बाधक असे कांदा, वांगी, चिंच हे खाद्यपदार्थ टाळले पाहिजेत, म्हणून ते वर्ज्य सांगितलेले आहेत. परमार्थाला पोषक गोष्टी या काळात करायच्या, म्हणजेच व्रत करायचे आहेत. या काळात अनेक सण व्रत येतात. श्रावण महिना विशेष सणांची रेलचेल करून येतो. त्यानंतर हरतालिका, गणपती आणि चातुर्मासामध्येच पितरांचा विशेष भाग म्हणजे महालय, पितृपक्ष, कोणी याला पावसाळी पित्रही म्हणतात. हे सर्वांनी आपापल्या परंपरेप्रमाणे करायचे असतात. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत आचरण करतात. उदाहरणार्थ केळीच्या पानावर जेवणे, एकभुक्त राहणे, आयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढे अन्न घेणे, मिश्र भोजन, जेवणामध्ये सर्व पदार्थ वाढून घ्यायचा, त्याचा काला करायचा, कृष्णाचं स्मरण करून तो काला खायचा, याला एकवाडी व्रतही म्हणतात. अशा अनेक प्रकारचे व्रत या चातुर्मासामध्ये सांगितलेले आहेत. धरणे पारणे व्रत आहे. एक दिवस जेवण करणे, एक दिवस उपवास करणे, याला धरणं पारणं म्हणतात. चातुर्मासात पंचामृत व्रत व्रत केलं जातं किंवा भाज्या सोडल्या जातात. पंचामृत म्हणजे पाच दही, दूध, तूप, मध, साखर हे एकेका महिन्यामध्ये एक एक सोडायचे. ज्यावेळेला अधिक महिना, धोंड्याचा महिना चातुर्मासात येतो त्यावेळेला हे व्रत अनेक जण करतात. इतर वेळेलाही करता येतं. किंवा महिन्यानुसार भाज्या सोडल्या जातात. सायंकाळी जेवण करणे, विष्णूंची सेवा करणे वेगवेगळ्या प्रकारे, हेही व्रत आहेत. पतीची सेवा करणे, पतीची पाद्यपूजा करणे, तीर्थ घेणे हेही व्रत आहेत. किंवा पलंगावर न झोपणे, परान्न ग्रहण न करणे, गाईच्या गोठ्यामध्ये रांगोळी काढणे, गाईचा गोठा स्वच्छ करणे, मंदिर स्वच्छ करणे, देवांना वस्त्र घालून देणे, देवाचे वस्त्र धुणे, अशा प्रकारचा एखादा नियम रोज करणे याला चातुर्मास म्हटलेला आहे.
याबरोबर या चातुर्मासामध्ये लग्न, मुंज हे शुभकार्य करू नयेत, कारण हा दक्षिणायन असुरांचा काळ सांगितलेला आहे. म्हणून या चार महिन्यामध्ये हे मुहूर्त दिलेले नसतात. आजकाल जे देतात ते आग लोकाग्रहास्तव देत आहेत, कारण इतर कोण्या दिवशी तरी केल्यापेक्षा या दिवशी तुम्ही करा असं म्हणून पंचांगकर्त्यांनी त्याचा खुलासा केलेला आहे की आपत्कालीन मुहूर्त म्हणून हे मुहूर्त दिलेले आहेत. अशा प्रकारे हे चातुर्मास व्रत सर्वांनी आचरण करायचं आहे. चातुर्मासामध्ये काही व्रत करण्यासाठी जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर त्यासाठी गुरु, शुक्र वगैरे यांचा अस्तही ग्रंथकार म्हणतात पाहण्याची आवश्यकता नाही, तुम्ही हे व्रत केले पाहिजेत. व्रत उपासना केल्यामुळे इंद्रिय निग्रह राहतो, मानसिक शांतता लाभते आणि ही सगळे व्रत आपल्याला काही ना काही फळ देतात. याला काम्यव्रत असेही म्हटलेलं आहे. जर चातुर्मासामध्ये गूळ खाणे सोडलं तर आवाज मधुर होतो, तेल खाणे सोडले तर अंगकांती सुंदर होते, योगाभ्यास केल्याने ब्रह्मप्राप्ती होते, विडापान खाणे सोडल्यास भोगप्राप्ती होते, कंठ गोड होतो, तूप सोडल्यास शरीर मऊ होते, पालेभाजी सोडल्यास पक्वान्न मिळते, पायांना अभ्यंग लावणे सोडल्यास अंगाला सुगंध येतो, दही, दूध व ताक हे वर्ज्य केल्यास विष्णुलोक प्राप्त होतो, थाळ्यात शिजवलेले अन्न सोडल्यास वंश वाढतो, जमिनीवर दर्भ अंथरून त्यावर झोपल्यास विष्णुभक्त होतो, जमिनीवर जेवल्याने राज्य मिळते, मधु, सुरा, मांस यांचा त्याग केला पाहिजे, म्हणजे अपेयपान, अभक्ष्यभक्षण हे करू नये. एक दिवस आड जेवण केल्याने याला धरणं पारणं ब्रह्मलोक मिळतो. नखे व केस वाढवल्यास गंगा स्नानाचे फळ मिळते. मुकेपणा राखल्याने आज्ञाभंग होत नाही. रोज विष्णूंना नमस्कार केल्याने गोदानाचे फळ मिळते. विष्णूंच्या पायांना स्पर्श करणारा कृतकृत्य होतो. विष्णूच्या देवळात सडा संमार्जन केल्याने रोजपणा मिळतो. शंभर प्रदक्षिणा केल्यास विष्णुलोक प्राप्त होतो. एक वेळा जेवण केल्याने अग्निहोत्राचे फळ मिळते. आयाचित भोजनाने विहीर व गुहा यांची स्वच्छता केल्याचे फळ मिळते. दिवसाच्या सहाव्या भागात जेवण केल्यास अक्षय स्वर्ग मिळतो. पानावर जेवण केल्याने कुरुक्षेत्री राहिल्याचे फळ मिळते. दगडाच्या चिपेवर जेवल्याने प्रयाग स्नानाचे फळ मिळते. याप्रमाणे चार महिनेपर्यंत करण्यास कठीण नसलेल्या साध्या व्रतांचा आपण संकल्प एकादशीला अथवा द्वादशीला करून त्याच दिवशी हे व्रत आरंभ करायचं आहे. रोज जप करणे, स्तोत्र वाचणे, ग्रंथ वाचन करणे हेही व्रत आपल्याला करता येतात. याबरोबर विशेषतः आईवडिलांची सेवा करणे हाही भाग करता येतो. देवतांच्या पूजेमध्ये वेगवेगळ्या पदार्थांचा उपयोग करता येतो. जसं देवांच्या स्नानासाठी पंचामृत घेणे, दूध घेणे, उसाचा रस घेणे याही गोष्टींचा आपल्याला उपयोग करता येतो. चार मासपर्यंत यज्ञयागादी गोष्टीही संपूर्ण चार मास करण्यास सांगितलेल्या आहेत. चातुर्मासापर्यंत दानधर्मही आपल्याला करता येतो. वेगवेगळ्या प्रकारचे दान करणे. अनेक जण द्वादशीला काही ना काही गोष्टी दान देतात. कोणी ग्रंथ दान देतं, कोणी आसन दान देतं, कोणी माळ दान देतं, हरिपाठ दान देतात. अशा प्रकारच्या गोष्टीही आपल्याला करता येतील. दानधर्माचंही विशेष महत्त्व आहे. गोसेवेचं महत्त्व सर्वाधिक सांगितलेले आहे. अनेक व्रतामध्ये गोदानाचे महत्त्व आहे. हे व्रत आपण सर्वांनी आपापल्या वेळेप्रमाणे सहज सुलभ होईल अशा गोष्टी आपण करायच्या आहेत. चातुर्मास्य व्रताचा आरंभ नियमित होऊन मनुष्याने करावा. चातुर्मास्य व्रत नित्य आहे असे तेथेच शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. वर्षाचे चार महिने कोणत्याही व्रताने घालवावे. असे न केल्यास मनुष्याला संवत्सराचे पाप लागते. चार महिने व्रत जर कोणी केले नाही तर त्याला हे दोष सांगितलेले आहेत. यानुसार आषाढ शुक्ल एकादशी किंवा द्वादशी किंवा पौर्णिमा या तिथीपैकी कुठल्याही एका दिवशी आपले व्रत सुरुवात करता येतात आणि या व्रताची समाप्ती ही कार्तिक शुक्ल द्वादशीलाच सांगितलेली आहे, एकादशीला किंवा पौर्णिमेला नाही. समाप्ती फक्त कार्तिक शुक्ल द्वादशीलाच, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जे काही व्रत आपण आचरण करणार आहोत त्या प्रत्येक व्रताचं आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण कुठलेही व्रत हे उद्यापनाशिवाय सार्थकी नाहीत किंवा त्याचा पूर्ण लाभ किंवा पुण्य हे आपल्या पदरी पडणार नाही आहे. म्हणून जे काही व्रत आपण करणार असाल तर त्या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे.
याबद्दल माहिती नसेल तर आपल्या जवळच्या पुरोहितांना आपण हे व्रत कसं केलं जातं याची माहिती घ्यायची आणि त्यानुसार हे व्रत सुरुवात करावं. मौनाने जेवण केलं, उदाहरणार्थ मौनाने जेवण केलं तर व्रत उद्यापनाच्या दिवशी दाम्पत्य भोजन घालायचं आहे आणि एक घंटा दान द्यायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी गोदान यासाठी सांगितलेलं आहे. शक्य आहे त्यांनी गोदानही करावं. नसेल तर इच्छेप्रमाणे गाईसाठी चारा किंवा गोशाळेमध्ये जे घडेल ते आपण करावे. अशा प्रकारचे प्रत्येक व्रताचं काही ना काही उद्यापनाचा विधी सांगितलेला आहे, तो त्याप्रमाणे आपण आचरण करावं. असे हे चातुर्मास व्रत उद्या येणाऱ्या आषाढी एकादशीपासून पंढरपूरच्या यात्रेपासून सुरुवात होणार आहे. तो कार्तिकी एकादशीपर्यंत आपण सर्वांनी जमेल तसं आपल्या वेळेनुसार, शक्तीनुसार, आवडीनुसार कुठलं ना कुठलं तरी व्रत आचरण करण्याला सुरुवात करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.